नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कशा आहेत माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, संपूर्ण माझे सबस्क्रायबर्स, संपूर्ण माझी ऑडियन्स, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली कशी आहे आपण आपण सगळे कसे आहात कमेंट करा हां मला. आणि सगळ्यात आधी मला तुम्ही हे सांगा माझ्या लाडक्या बहिणी, तुम्ही सेकंड ओ टी पी देऊन तुमचं ekyc पूर्ण केलं का? तुमचं ekyc success झालं का? प्लीज मला कमेंट करा, कारण की आता आजची सात तारीख आहे आणि सॉरी आजची दहा तारीख आहे आणि आजचा दिवस पण जवळजवळ संपलेला आहे. तर तुम्ही आज रात्रीसुद्धा ekyc करू शकतात. म्हणजे आजचा दिवस जर मी पकडला तर तुमच्या हातामध्ये अजून सात दिवस आहे, कारण की सतरा तारीख ही शेवटची तारीख आहे ekycसाठी. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी माझी धडपड सुरू आहे. आज मी तुमच्यासाठी काय नवीन अपडेट आणलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ekycबद्दल, लाडकी बहीण योजनेबद्दल सगळे महत्त्वाचे अपडेट आणि बरंच काही महत्त्वाच्या बातम्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, आपण आता संपूर्ण महत्त्वाचे अपडेट सुरू करूया. तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, तुम्ही मला सगळ्यात आधी प्लीज कमेंट करा की तुम्ही ज्या बहिणी माझ्या निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, ज्या बहिणींना कोणीच नाही आहे आणि ज्या बहिणींना माझ्या पती आणि वडील दोन्ही नाही आहेत, तर अशा माझ्या सगळ्या बहिणींनी ekyc केली का? तुम्हाला सेकंड ओ टी पीसाठी काही पर्याय तुम्हाला मिळाला का? ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून ekyc पूर्ण केली का? बघा, आता मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत तर अशा बहिणींनी तुमच्या भावाचा आधार नंबर टाकू शकतात. ज्यांना भाऊ आहे तर भावाचा आधार नंबर दोन महिलांना चालू शकतो. म्हणजे आता ज्या भावाला पत्नी आहे तर त्या पत्नीचा पण, पत्नीने पण जर टाकला आधार नंबर तिच्या नवऱ्याचा सेकंड ओ टी पीसाठी तर तिला चालणार आहे आणि त्याच्या बहिणीला, म्हणजे एका एक जर पुरुष असेल तर तो त्याच्या पत्नीला पण तो सेकंड ओ टी पीसाठी त्याचा स्वतःचा आधार नंबर देऊ शकतो आणि त्याच्या बहिणीला पण तो त्याचा आधार नंबर सेकंड ओ टी पीसाठी देऊ शकतो. हा झाला पहिला पर्याय. हां, पहिला उपाय मी तुम्हाला पहिला पर्याय सांगितला. आता आपण आता दुसरा पर्याय बघूया. ज्या लाडक्या बहिणींना सेकंड ओ टी पीसाठी सांगते मी, हां, ज्या बहिणींना पती वडील नाही आहेत, ज्या बहिणी निराधार, विधवा, परित्यक्त्या आहेत, तर अशा बहिणींनी सेकंड ओ टी पीसाठी कोणाचा आधार नंबर द्यायचा, आपण दुसरा पर्याय बघत आहोत आता. तर तुम्ही तुमच्या मुलाचा आधार नंबर देऊ शकतात. जर तुम्हाला मुलगा असेल तर तुम्ही तुमच्या मुलाचा आधार नंबर द्या सेकंड ओ टी पीसाठी आणि तुमचं ekyc successfully पूर्ण करा. आता आपण बघूया तिसरा पर्याय. हां, दोन पर्याय सांगितले मी तुम्हाला. सेकंड ओ टी पीसाठी तुम्हाला कोदा कोणाचा आधार नंबर द्यायचा आहे यासाठी आपण आता बघत आहोत तिसरा पर्याय. तर माझ्या सगळ्या बहिणी लक्ष देऊन सगळा व्हिडिओ बघा. बघा, तिसरा पर्यायासाठी तुम्हाला काय करायचं आहे. आता बऱ्याच बहिणींची काय कमेंट होती की काही काही बहिणी त्यातल्या म्हणाल्या की वडील आत्ताच वारले आहे. तर ज्या बहिणींचे वडील म्हणजे ज्या बहिणींचे वडील आत्ताच गेले आहेत, नुकतेच गेले आहेत आणि त्यांना जाऊन जर एक वर्ष नाही झालंय, एक वर्ष पूर्ण झालेलं नाहीये, तर अशा बहिणी त्यांच्या वडिलांचा आधार नंबर देऊ शकतात सेकंड ओ टी पीसाठी, जर त्यांचा मोबाईल नंबर त्यांच्या आधारला लिंक असेल तर. हे सुद्धा मी महा ई सेवा केंद्रामध्ये बोललेले आहे, म्हणूनच तुम्हाला मी हा पर्याय सांगत आहे. तिसरा पर्याय मी तुम्हाला सांगितला हा माझ्या लाडक्या बहिणी. आता मी तुम्हाला सांगत आहे चौथा पर्याय. सेकंड ओ टी पीसाठी तुम्हाला कोणता चौथा पर्याय सा-, सांगत आहे, तुम्हाला कोणाचा आधार नंबर द्यायचा आहे सेकंड ओ टी पीसाठी. ekyc करताना जेव्हा आपल्याला सेकंड ओ टी पीची गरज पडते त्यासाठी आपल्याला आधार नंबर द्यावा लागतो. तर तुम्ही कोणाचा आधार नंबर देऊ शकतात? तर ज्या बहिणींना मुलगा पण नाहीये, भाऊ पण नाहीये, तर जर तुम्हाला आई असेल तर तुम्ही तुमच्या आईचा आधार नंबर देऊन तुम्ही तुमची ekyc पूर्ण करू शकतात. हे मी काल म्हणजे रविवार नाही शनिवारच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह कमेंट दाखवलेली आहे. मला कमेंट आलेली आहे एका ताईची, त्या ताईने तिच्या आईचा आधार नंबर देऊन तिची ekyc successfully पूर्ण केली. सेकंड ओ टी पीसाठी तिने तिच्या आईचा आधार नंबर दिला आणि तिने तिची ekyc successfully पूर्ण केली. मी तुम्हाला शनिवारचा माझा जो व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला लाईव्ह मला कमेंट मी तुम्हाला दाखवलेली आहे, मला आलेली. आता आपण बघूया पाचवा पर्याय. माझ्या सगळ्या बहिणी व्हिडिओ संपूर्ण लक्ष देऊन बघा, नाही समजला तर पुन्हा पुन्हा बघा, पण ekyc पूर्ण करा. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी तुम्हाला मी आता पाचवा पर्याय सांगत आहे.
जर तुम्हाला पती वडील नाही आहेत, मुलगा पण नाही आहे, भाऊ पण नाही आहे, आई पण नाही आहे, तर तुम्ही कोणाचा आधार नंबर द्यायचा आहे सेकंड ओ टी पीसाठी? तर बघा, तुम्हाला जर तुमच्या बहीण असेल, तुमची तुम्ही जर एकत्र राहत असाल, बहीण असेल तर तुम्ही तुमच्या बहिणीचा पण आधार नंबर सेकंड ओ टी पीसाठी देऊ शकतात. ही सुद्धा कमेंट मी तुम्हाला शनिवारच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवलेली आहे. तुम्ही नसेल पाहिला माझा शनिवारचा व्हिडिओ तर कृपया करून जाऊन बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या मी लाईव्ह कमेंट्स दाखवलेल्या आहे. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, पाच पर्याय मी तुम्हाला सांगितलेले आहे या व्हिडिओमध्ये. आता आपण बघत आहोत सहावा पर्याय. सेकंड ओ टी पीसाठी सहावा पर्याय काय आहे? माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळं कळेल. तर लाडक्या बहिणी बघा, आई पण नाही, वडील पण नाही, भाऊ पण नाही, मुलगा पण नाही, मुलगी, तुम्ही तुम्हाला जर मुलगी असेल, ज्या बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे अशा बहीण बहिणीने जर त्यांच्या मुलीचा जरी आधार नंबर दिला सेकंड ओ टी पीसाठी तरीसुद्धा तुमची ई के वाय सी सक्सेस होणार आहे. सहावा पर्याय मी तुम्हाला सांगत आहे आणि अशा पद्धतीने मला शनिवारच्या व्हिडिओत मी ही पण कमेंट टाकलेली आहे, लाईव्ह कमेंट टाकलेली आहेत. ज्या बहिणीने तिच्या मुलीचा आधार नंबर दिलेला आहे सो सेकंड ओ टी पीसाठी, अशा बहिणीने तिची ई के वाय सी सक्सेसफुली पूर्ण केलेली आहे. तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, तुम्ही ई के वाय सीसाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सहा पर्याय सांगितलेले आहेत. तर यापैकी कोणी ना कोणीतरी तुम्हाला असेलच की नाही. समजा हे सहा पर्याय पण तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल तर तुम्हाला जर कोणीच नसेल तर तुम्ही ई के वाय सी कशी कराल? तर तुम्ही काय करा, ई के वाय सीची तुम्ही फक्त पहिली पायरी पूर्ण करा. म्हणजेच जोपर्यंत तुम्ही याला हाफ के वाय सी म्हणू शकतात. बघा, सुरुवातीला काय असतं, आपण वेबसाईट ओपन केली की ई के वाय सी करण्याकरिता येथे क्लिक करा असं येतं. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा स्वतःचा आधार नंबर तिथे टाकायचा आहे. तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड भरायचा आहे. कॅप्चा कोड भरल्यानंतर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे त्याच मोबाईलवर तुम्हाला ओ टी पी येणार. पहिला ओ टी पी, हां, सेकंड ओ टी पी नाही, पहिला ओ टी पी येणार. पहिला ओ टी पी आल्यानंतर तुम्ही तो ओ टी पी टाका.
आणि तो ओ टी पी टाकल्यानंतर तेवढी तुमची ekyc तुम्ही पूर्ण करा. म्हणजे काय, फिफ्टी पर्सेंट तुमची ekyc तिथेच पूर्ण होणार, म्हणजेच हाफ ekyc तुमची तिथे पूर्ण होणार, म्हणजेच पहिली पायरी तुमची ekyc तिथेच पूर्ण होणार. ज्या बहिणींना कोणीच नाही त्यांच्यासाठी मी हा पर्याय सांगत आहे, परंतु माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी ekyc करणं थांबवू नका. तर मी दुपारी केली ekyc एका बहिणीची, तीसुद्धा म्हणजे झाली. कारण की कसं मध्य दुपारी म्हणजे जवळजवळ काहीतरी तीन ते चारच्या दरम्यान पण तुम्ही ekyc केली तरी चालेल, पण सारखा सारखा प्रयत्न करावा लागतो. किंवा तुम्ही रात्री मध्यरात्री दोन ते चारच्या सुमारास तुम्ही ekyc करा, म्हणजे तेव्हा ट्रॅफिक नसते. कशावर? वेबसाईटवर. इंटरनेटवर लोड येत नाही, वेबसाईटवर नेटवर्कवर प्रो-, लो-, लोड येत नाही आणि काही प्रॉब्लेम येत नाही. तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आले होते. हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा, सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा, व्हिडिओला सगळ्या बहिणींनी लाईक करा आणि सगळ्या बहिणी मला साथ द्या, प्रतिसाद द्या. आपलं चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्ही ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा नवीन व्हिडिओ आला की तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला कळेल की माझा दुसरा नवीन पुढचा व्हिडिओ आलेला आहे. सरकारने काही नवीन अपडेट आणले काही किंवा योजनेत काही बदल झाले किंवा ekyc बद्दल नवीन अपडेट मी टाकले की लगेच तुम्हाला कळेल आणि तुम्ही लगेच माझा नवीन व्हिडिओ बघणार. त्यासाठी तुम्ही नुसतं चॅनल सबस्क्राईब करू नका, तर चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही घंटीचे बटन दाबल्यानंतर ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ नक्की मिळेल.